western express highway म्हणजेच पश्चिम द्रुतगती मार्गावरची इथे वाहतूक धीम्या गतीने सुरू आहे आणि तसंच eastern express highway म्हणजे पूर्व द्रुतगती मार्गावरही वाहतुकीवरती परिणाम झालेला आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणावरती गाड्या इथे आता अडकून पडलेल्या आहेत, म्हणजेच ट्रॅफिक अतिशय स्लो पद्धतीने चालू आहे आणि अतिशय महत्वाची अशी पीक आवरची सध्या रश आवरची वेळ आहे. आपले प्रतिनिधी वेदांत नेब आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. वेदांत, दृश्य जी दिसत आहे तर त्यामध्ये एकतर सगळ्या गाड्यांचे हेडलाइट्स सुरू आहेत, प्रचंड अंधार दाटून आलेला आहे आणि प्रचंड वाहतूक कोंडी झाली आहे. नक्की तिथली परिस्थिती कशी आहे, काय सांगता येईल?
पूर्वी आपण ईस्टर्न एक्सप्रेस हायवेवर आहोत. bhandup kanjurmarg दरम्यानचा हा रोड आहे आणि जे cst dadar साईडला जात आहेत हे सर्वजण आपण बघतो एका रांगेमध्ये लागलेले आहेत. साधारणतः पंधरा वीस मिनिटाचं अंतर आहे जिथे साधारणपणे पाऊण एक तास लागतोय, कारण लोकल सुद्धा उशिराने धावतायत, पंधरा वीस मिनिटं उशिराने लोकल धावतायत. शिवाय byculla masjid bunder दरम्यान जो ट्रॅक आहे रेल्वेचा तिथे पाणी साचलेलं आहे, त्यामुळे अनेक रेल्वे एकामागे एक थांबलेले आहेत आणि त्यामुळे अनेक जण आपल्या कार घेऊन कार्यालयाला निघालेले आहे. मात्र तुम्ही जर कारनी सुद्धा जात असाल तर अशाच परिस्थितीचा सामना करत तुम्हाला कार्यालय गाठावं लागणार आहे, कारण मोठी रांग आपल्याला बघतो आपण ईस्टर्न एक्सप्रेस हायवेवर. म्हणजे अगदी ही जर रांग आपण बघितली तर घाटकोपर पासून पुढे bhandup पर्यंत ही रांग पाहायला मिळते.
हम्म हम्म
साधारणपणे तीन ते चार किलोमीटरच्या रांगा आहेत. वाहतूक पोलीस पूर्णपणे प्रयत्न करत आहेत की कशा प्रकारे पूर्ववत ही सगळी वाहतूक करता येईल. संथ गतीने हे सगळ्या गाड्या एकामागे एक जात आहेत, त्यामुळे जरी तुम्ही लोकलने जात
बरोबर आहे वेदांत, आणि मला असं वाटतं की वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवरती पण तशीच परिस्थिती आहे. पण या व्यतिरिक्त वेदांत, एकंदरीत पावसाबद्दल जर बोलायचं झालं तर मुंबईमध्ये पावसाची सध्या काय परिस्थिती आहे, अजून किती वेळ पाऊस पडण्याची शक्यता आहे, कुठली काळजी घेतली पाहिजे चाकरमान्यांनी जे बाहेर पडलेले आहेत आणि जे लोक घरात आहेत त्यांनी?
ज्या प्रकारे मुंबई महापालिकेनं ज्या सूचना केल्या आहेत त्याशिवाय हवामान विभागाने सूचना केल्या आहेत, पुढचे तीन ते चार तास अशाच प्रकारे आपल्याला पाऊस मुंबई आणि मुंबई उपनगरामध्ये पाहायला मिळेल. पूर्ण एम एम आर region आपल्याला बघतोय अधूनमधून मुसळधार पाऊस, काही ठिकाणी अधूनमधून सरी कोसळताना पाहायला मिळत, काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे. मात्र ज्या ठिकाणी पाणी साचायला सुरुवात झालेली आहे तिथे मात्र मुंबईकरांना त्रास सहन करावा लागतो. अगदी ठाण्यापासून आपण प्रवास करत इथपर्यंत आलोय. अनेक ठिकाणी वाहतूक कोंडी आहे आणि काही ठिकाणी जसं मी म्हटलं की ठाणे असेल, पालघर असेल, कल्याण डोंबिवली असेल, नवी मुंबई असेल, तिथे अधूनमधून जोरदार सरी कोसळताना पाहायला मिळतात. मात्र मुंबई, खास करून आपण दक्षिण मुंबई, दक्षिण मध्य मुंबई आणि मुंबई उपनगर, खास करून वेस्टर्न लाईनला मोठ्या प्रमाणावर पाऊस पडतोय, मुसळधार अतिमुसळधार पाऊस पडतोय आणि पुढील तीन ते चार तास अशाच प्रकारे जेव्हा मुसळधार पाऊस पडत असताना जर गरज असेल तरच बाहेर पडावं.
हम्म हम्म बरोबर आहे वेदांत, त्यामुळे पुढचे तीन ते चार तास आणखीन असा पाऊस पडण्याची शक्यता आहे. पश्चिम उपनगरांमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस पडतोय, त्यामुळे लोकांनी शक्यतो घरी असल्यास बाहेर पडू नये आणि जर ऑफिसच्या ठिकाणी असल्यास तर पूर्णपणे परिस्थिती निवळेपर्यंत बाहेर पडू नये असा एक सल्ला मला वाटतं दिला पाहिजे. धन्यवाद आपण जे अपडेट दिले त्याबद्दल. पुन्हा एकदा आपण एक नजर टाकूया पश्चिम द्रुतगती मार्ग आणि त्याचबरोबर पूर्व द्रुतगती मार्गावरती दोन्ही ठिकाणी वाहतूक धीम्या गतीने सुरू आहे.